आता मंडळी, चायनीज म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं बघा. तसाच हा चायनीजचा आज एक प्रकार मी येथे घेऊन आले आहे, ते म्हणजे व्हेज हक्का नूडल्स. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्हेज हक्का नूडल्स कसे बनवायचे, ते पण घरच्या घरी बाहेर मिळणाऱ्या चायनीज सेंटरच्या चवीसारखे. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ते अडीच ग्लास पाणी घातलेले आहे, एक चमचा मीठ घातलेले आहे आणि एक चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हक व्हेज हक्का नूडल्स घालायचे आहेत. याच्यामध्ये तेल याच्यासाठी घालायचे की व्हेज हक्का नूडल्स आप बनवताना व्यवस्थित असे मोकळे आणि सुट्टे होतात आणि मिठामुळे आपल्या नूडल्सना छान अशी चव येते. आता आपल्याला हे पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. नूडल्स शिजवताना आपल्याला येथे नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत. जास्त जर शिजवले तर नूडल्स आपले गिळगिळीत असे लागतात, त्यामुळे आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं नूडल्सचे एक एक धागा रिकामा करायचा आहे आपल्याला फोर्कच्या साहाय्याने आणि नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की आपले नूडल्स आता शिजलेले आहेत. आता आपण त्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि एक चाळण घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये हे नूडल्स काढून घ्यायचे आहेत आणि नीट असे पसरून घ्यायचे आहे. त्याच्यातली वाफ पूर्णपणे आपल्याला घालवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. वाफ जर वाफेवर तसेच ठेवले तर ते नूडल्स एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला त्या नूडल्समधून पूर्णपणे वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे मी कढई गरम करून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहेत आणि इथे लांबडा चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा नीट आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला येथे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा तो सुट्टा झाला पाहिजे. त्यानंतर मी याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या टाकलेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये शिमला मिर्च, गाजर आणि कोबीज ते पण असे उभे चिरून घेतलेले याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा मिक्स करून भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. जर तुमच्याकडे आले लसणाची पेस्ट अवेलेबल नसेल तर तुम्ही आल्याचे आणि लसणाचे बारीक बारीक तुकडे करूनसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता आपण थोडं याच्यामध्ये एक पाव चमचा मीठ टाकूया, म्हणजे भाज्या व्यवस्थित आपल्या शिजल्या जातील आणि त्यांना छान चव देखील येईल. आता मी येथे दोन चमचे शेजवान सॉस घातलेला आहे. इथे आपल्याला शेजवान सॉस पूर्णपणे भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे आणि परत एकदा नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की सॉस व्यवस्थित आपले इथे भाजलेले आहेत, त्यांना तेल सुटल्यासारखं झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये एक चमचा मेयोनीज घातलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला येथे आता शिजवून घेतलेले व्हेज हक्का नूडल्स याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत सॉस आणि भाज्यांच्या बरोबर. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले येथे व्हेज हक्का नूडल्स तयार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.